नमस्कार, सांगावावर आपण पाहतोय राज्य आणि देशभरातील घडामोडींपैकी निवडक highlights बातम्या. शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन मोजणीवेळी पोलिसांना विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांची केली धरपकड. शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन मोजणीवेळी पोलिसांनी विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांची केली धरपकड. महाराष्ट्र राज्यातून मार्गक्रमण करीत असलेल्या शक्तीपीठ मार्गासाठी परभणी येथे सरकारी अधिकारी जमीन मोजणीसाठी आले होते. यावेळी जमीन मोजणीवरून परभणी पोलीस आणि शेतकरी यांच्यामध्ये गोंधळ निर्माण झाला असून पोलिसांनी विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांची धरपकड केल्याचे व्हिडिओ सोशल माध्यमांवर फिरत आहेत. आगामी कुंभमेळा यात्रेसाठी भाविकांसाठी कुंभदूत ॲप नवी दिल्लीतील AI समिटमध्ये लॉन्च. AI समिटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले लॉन्चिंग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी दिल्ली येथे आयोजित इंडिया AI impact summit 2026 मध्ये नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी भाविकांना मार्गदर्शन व सहाय्य करण्यासाठी विकसित करण्यात आलेले कुंभदूत पवित्र यात्रेसाठी तुमचा AI साथीदार हे ॲप लॉन्च केले आहे. यावेळी मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री नितेश राणे व इतर मान्यवर उपस्थित होते. अंगणवाडी सेविकांसाठी शिक्षा साथीची घोषणा. नवी दिल्लीतील AI समिटमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी AI चलित पहिलेच साधन शिक्षा साथीची घोषणा केली. अंगणवाडी सेविकांसाठी शिक्षा साथीची अंमलबजावणी करण्यासाठी झालेला ठराव आणि अंगणवाडी सेविकांसाठी मोठ्या प्रमाणात AI सक्षम साधन लागू करण्यासाठी ओपन AI आणि रॉकेट लर्निंग सोबत भागीदारी करणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य आहे. एपिस्टन फाईलमधील उघड झालेल्या गोष्टींचा परिणाम. ब्रिटनचा माजी राजपुत्र अँड्रू माउंटबॅटन विंडसर याला अटक. ब्रिटनचे राजे चार्ल्स यांचे धाकटे बंधू आणि माजी राजपुत्र अँड्रू माउंटबॅटन विंडसर यांना गुरुवारी ब्रिटनच्या पोलिसांनी सार्वजनिक पदावर असताना गैरवर्तन केल्याच्या संशयावरून अटक केली आहे. लैंगिक गुन्हेगार जेफ्री एपिस्टनशी असलेल्या त्यांच्या संबंधात झालेल्या धक्कादायक आरोपानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतची भेट ही राजकीय नाही, काही महत्त्वाच्या कामांसाठी सूचना देण्यासाठी भेट घ्यायला नको का, असा सवाल या भेटीनंतर प्रश्न उपस्थित करणाऱ्यांसाठी आणि विशेषतः शिवसेना ठाकरे गटासाठी राज ठाकरे यांनी केला असल्याची चर्चा आहे. काँग्रेस प्रणित सेक्युलर फ्रंटचे नारायण चौधरी भिवंडीचे महापौर, तर काँग्रेसचे तारिक मोमीन उपमहापौर. भिवंडीत काँग्रेस प्रणित सत्ता स्थापन झाल्याने भाजपला मोठा धक्का. भाजपची मते फुटली. पक्षविरोधी काम करण्याविरोधात कारवाई करणार असल्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया. मुलीच्या अपहरण आणि पोलिसांना दिलेल्या प्रतिक्रियावर आईची खळबळजनक प्रतिक्रिया, म्हणाली मुलगी दबावाखाली. भिगवणमध्ये अपहरण केलेल्या मुलीची पोलिसांना प्रतिक्रिया, म्हणाली मी स्वखुशीने आले, माझं अपहरण झालेलं नाही. तर मुलीची आई म्हणाली ती दबावाखाली बोलत आहे, 12 वर्षापासून तिच्यावर त्या लोकांचा दबाव होता.
एपिस्टन फाईलचा दबाव टाकून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे नरेंद्र मोदींना धमकी देत आहेत, असे मत वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. एपिस्टन फाईल संदर्भात व्यक्तिगत बाबींसाठी देश पणाला लावला जातोय का, अशी भीती भारतवासियांमध्ये निर्माण झाली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत स्थायी समितीसह विविध विषय समिती सदस्यांची निवड जाहीर. यामध्ये स्थायी समिती, विधी समिती, शहर सुधारणा समिती, कला क्रीडा साहित्य व सांस्कृतिक समिती, शिक्षण समिती, महिला व बालकल्याण समिती या विविध समित्यांचे सदस्य जाहीर झाले आहेत. नवनियुक्त सदस्यांना महापौर रवी लांडगे यांनी शुभेच्छा दिल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणतात, जेव्हा हिंदीचा प्रचार केला जातो तेव्हा इतर सर्व भाषा देखील अधिक मजबूत होतात. आगरताळा येथे राजभाषा परिषदेला संबोधित करताना ते म्हणाले की हिंदी लोकांवर लादली जात आहे असा प्रचार केला जात होता, परंतु गेल्या 10 वर्षात हा दावा चुकीचा ठरला आहे. टीम इंडियाच्या क्षेत्ररक्षणावर कठोर परिश्रम, भारताचे बॉलिंग कोच मॉर्ने मॉर्केल. भारतीय संघाचे गोलंदाज प्रशिक्षक मॉर्ने मॉर्केल यांनी ICC पुरुष T20 विश्वचषकाच्या निर्णायक टप्प्यात सर्वोत्तम क्षेत्ररक्षण आणि महत्त्वपूर्ण मॅच घेण्यावर विशेष भर दिला आहे. नुकत्याच झालेल्या नेदरलँड विरुद्धच्या सामन्यातील क्षेत्ररक्षणातील चुका लक्षात घेता दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी सामन्यापूर्वी मॉर्केल यांनी संघाला कडक ताकीद दिली असून क्षेत्ररक्षणात सुधारणेवर भर दिला आहे. या होत्या राज्य आणि देशभरातील घडामोडींपैकी निवडक highlights बातम्या. विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.